चला, स्वागत आहे लाईव्हला सर्वांचे. सर्वांनी लाईव्हला या. आज 2-3 दिवस झाले लाईव्ह बंद होती. आज म्हणलं थोडीफार घ्यावा. चला या लाईव्हला पटापटा. कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला, स्वागत आहे लाईव्हला. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा, काय आहे ती? दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा, काय आहे ती?
दादा, झाले का जेवण? तुमचं नाव सांगा काय दोघांचे पण. सचिन दादा नमस्कार. सचिन दादा नमस्कार. झाले का जेवण तुमचं? आपलं स्वागत आहे लाईव्हला सर्वांचे. तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा. चला, लाईक करा पटापटा, लाईक करा, कमेंट करा. झाले का जेवण सर्वांचे? स्वागत आहे सर्वांच्या लाईव्हला. दादा, जेवण झालं का विचारलं? सांगा, तुमचं नाव सांगा, जेवण झालं का सांगा. रामचंद्र दादा नमस्कार. हमारे ऊपर कृपा करे गुरुजी. तुम्ही कोठे आहे? दादा, आमचं प्रॉपर केज आहे. दादा, झालं का जेवण? रामचंद्र दादा, जेवण झालं का? दादा, तुम्ही कुठून आहेत? रामचंद्र दादा, तुम्ही कुठून आहेत? चला पटापटा कमेंट करा, लाईक करा. अनुताई नमस्कार. अनुताई म्हणतायत नमस्कार ताई, लाईक केले. ताई, लाईक केल्याबद्दल thank you ताई. अनुताई, जेवण झालं का तुमचं? झाले का जेवण ताई? हो, झाले झाले. तुमचे झाले का जेवण?
जेवणच करत आहे ताई. बरं बरं ताई, जेवण चालू आहे का? बरं बरं. ताई, आता शेतामध्ये काय काम चालू आहे इथं? चला, स्वागत आहे सर्वांचे लाईव्हला. सर्वांनी लाईव्हला पटापटा या, कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ताई, काय काम चालू आहेत तुमचे? शेतात काही नाही, घरीच आहे. हो का ताई? बरं बरं. पाहुणे आले आहेत ना म्हणून. बरं बरं ताई, हो. दीपावलीला पाहुणे आले असते, बरोबर आहे ताई. चला पटापटा, स्वागत आहे सर्वांच्या लाईव्हला. सर्वांनी लाईव्हला या. पाहुणे आले आहेत ना म्हणून. बरं बरं ताई. तुमची झाली का भाऊबीज ताई? हो ताई, झाली झाली. 2 दिवस गेले होते माहेरी, आज वापस आले आपल्या घरी. ताई, तुमची झाली का भाऊबीज? हो का, छान. बरं ताई, तुमची झाली का ताई भाऊबीज? शेतकऱ्यांचं कसं असतं, एक काला दुसरा दिवस लय झालं. बरोबर का ताई? तर शेतामध्ये ताई बरेच कामं राहिलं, तर कारण पेरायचं राहिलंय काही आणि राजमा हे पेरलाय थोडाफार. आता लगेच पाणी द्यायला सुरू केलं बघा. म्हणजे शेतकऱ्याचे कामच कमी नसतात ना. हो झाली. बरं बरं ताई, छान छान. चला लाईक करा, पटापटा लाईक करा. हो का? हो ताई. आणि शेतामध्ये बरेच काम आपले राहिले तर.
ताई, तुम्ही आज लाईव्ह घेतली का आज सकाळी का नाही? काम कधी संपतच नाहीत ताई, रोज आहेत. हो ताई, शेतकऱ्याचे कसं रोज काम असतात. शेतकऱ्यांचे कामच संपत नाहीत. बारमाही काय ना काही, काय ना काय चालू राहतंयच. आपला जन्म झाला शेतकऱ्या शेतातल्या मातीत, तर काय करावं, कामच चालू आहेत. नाही ताई, आज जरा बाहेर होते, उद्या सकाळी घेणार आहे 7ला. बरोबर ताई, नक्की येईन. कारण की आज पण माझा बॅलन्स संपला होता, त्यामुळं काही चालू झालंच नाही मोबाईल. नाही ताई, आज जरा बाहेर होते. उद्या सकाळी घेणार आहे 7ला. बरं बरं ताई, नक्की घ्या, नक्की तुमच्या मी लाईव्हला येईन. चला, झाली का सर्वांची दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कोण कोण गेलं माहेरी, कोण कोण वापस जाऊन आले, म्हणजे माहेरीहून कोण कोण आलं सांगा पटापटा कमेंट करून. कशी झाली आपापली दीपावली? सगळ्यांची दीपावली छान छान झाली असेल ना, सांगा कमेंट करून.
अनुताई म्हणताय, ताई लाईक, ताई लाईव्ह आल्या आल्या तर मी बोलत नाही म्हणून राग मानू नका. इथे घरात मोबाईलवर देवाचे गाणे लावलेली असते ना, म्हणून मी नाही बोलत. लाईव्हला प्रॉब्लेम येईल म्हणून. बरं बरं ताई, नाही नाही, त्यात काय राग आहे. बरं झालं सांगितलं ते. मी लाईव्हला येईल, दोन तीन कमेंट करीन, लाईक करीन. कारण की सकाळी पण टाईम नसतो, तरी पण वेळात वेळ काढून तुमच्या लाईव्हला येईन, दोन शब्द बोलन बस. ताई बाकी मग मस्त आहे ना? चला पटापटा लाईव्हला या सर्वांनी. आल्या तरी सपोर्टिंग कमेंट करत जा ताई. 4-5 केल्या तरी चालेल, लाईक करत जा. बरं बरं ताई, नक्की नक्की. बरं बरं, तुम्हाला मी करते कमेंट. हो ताई, सकाळी काम असतात, बरोबर आहे. काम असतं तर एकमेकांच्या लाईव्हला फक्त 5 मिनिटं जरी आलं ना तरी माणसाला तेवढंच कमेंट केली ना तरी माणसाला तेवढंच आनंद होतो बरं का ताई. तर सर्वांनी एकमेकांच्या लाईव्हला 5 मिनिट, फक्त 5 मिनिटं वेळ काढून सर्वांच्या लाईव्हला सर्वांनी या, कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला, प्रत्येकाच्या चॅनलला सपोर्ट करा. हो ताई, नक्की नक्की. ताई म्हणतायत वेळ भेटला तर येत जा सकाळी. हो ताई, नक्की वेळ काढून येईन मी 5-10 मिनिटं तुमच्या लाईव्हला. कारण आपली माणसं आपल्यालाच वेळ काढून आपल्या आपल्या लाईव्हला येतात, मग आपण त्यांच्या लाईव्हला वेळ काढून का जायचं नाही? 100% जायचं, वेळ काढून जायचं. चला पटापटा लाईव्हला सर्वांनी लाईक करा. हो बरोबर आहे ताई, एकमेकांना सपोर्ट केलाच पाहिजे. मग तेच ना, मग आपल्या माणसांना आपणच सपोर्ट करायचा ना. आज श्रावण दादा कुठे गेले इकडे? श्रावण दादा, बाकीचे कुठे गेले सगळेजण?
ताई, तुमच्याकडे दिवाळीमध्ये पाऊस पडला का नाही हो? काही काही साईडच्या गावांना लय पाऊस पडला. आमच्या पण आला, पण असा थोडाफारच आला, लय नाही आला. ताई, तुमच्याकडे पाऊस आला का नाही दिवाळीत? ताई म्हणतायत, आज मी नवीन घरी गेले होते ना, म्हणून वेळच नाही भेटला मोबाईल बघायला. हो का ताई? बरं बरं, काही अडचण नाही. असे कामामध्ये असल्याचे एक आहे थोडा हे म्हणायचं, पण अशा कामामध्ये असल्यावर नाही वेळ भेटत. एखाद्या वेळेस काम आपल्याला कामच असतात ना, मग कधी वेळ भेटतो मोबाईल बघायला, कधी वेळ नाही भेटत. हो झाला ना, आज पण चालू आहे थोडा थोडा. बरं बरं ताई. बघा ना, आता आता कसं आहे, शेतकऱ्याने थोडीफार पेरणी केली असती, राजमा ही पेरला असते तर आता पावसाची गरज आहे. आता पाऊस नाही पडत. ज्यावेळेस शेतकऱ्याला गरज नसती ना, त्यावेळेस बरोबर 100% पाऊस येतो. आज तर एवढं आबाळून ते आलं होतं, तरी पण नाही आला पाऊस. उमाकांत दादा म्हणतायत, ताई नमस्कार. हो दादा, तुम्हाला पण नमस्कार. दादा, झाले का जेवण? ताई, अनुताई म्हणतायत, हो ना. हो ताई. उमाकांत दादा, झाले का जेवण तुमचं? चला लाईक करा पटापटा. लाईक करायचं पण सगळेजण विसरतात. लाईक करून घ्या आणि कमेंट करा. चला पटापटा लाईक करा, कमेंट करा. झालं का जेवण सर्वांचं? आणि काय म्हणताय, श्रावण दादाची लाईव्ह चालू होते, मला मेसेज आला पण जाणं नाही झाले. हो का ताई? बरं बरं. मग त्यामुळेच आपल्या लाईव्हला आले नाहीत बघा ते. त्यांचे लाईव्ह सुरू असेल ना, त्यामुळेच आले नाहीत.
त्या मंदाताईची पण लाईव्ह चालू आहे बघा. मला पण त्यांचा मेसेज आला होता, पण मी इकडे चालू केली ना, मग लगेच त्यांच्या लाईव्हला पण नाही मला जायला टाइम भेटला. उमाकांत दादा झाले, नमस्कार, झाले का जेवण तुमचं? दादा लाईक करा पटापटा. लाईक का करत नाहीत? लाईक करा तुम्ही. चला पटापटा करा कमेंट, लाईक करा, कमेंट करा. झालं का जेवण सर्वांचं? अनुताई म्हणतायत घराचं काम चालू होईल ताई, म्हणून वेळ भेटत नव्हता. आता झालं काम पूर्ण. ताई, पूर्ण काम झालं घराचं का? ताई, घरचे काम पूर्ण झाले का? घराचे काम पूर्ण चालू होते ताई, म्हणून वेळ भेटत नव्हता. वेळ भेटत नव्हता. हो ताई. म्हणजे घराचं काम चालू होते ताई, म्हणून वेळ भेटत नव्हता. आता झाले काम पूर्ण. हो का ताई? बरं बरं. ताई म्हणतायत हो ताई. बरं बरं ताई, छान गोष्ट. आजच चावी दिली आपल्याला आपल्या हातात त्या लोकांनी, काम पूर्ण झाले. हो का ताई? बरं बरं ताई, घराचं काम पूर्ण झाल्याबद्दल ताई तुम्ही खूप खूप आभारी आहेत बरं का. आजच चावी दिली आपल्या हातात त्या लोकांनी, काम पूर्ण झाले म्हणून. बरं बरं ताई.
ताई, तुम्ही आता मग का गावामध्ये राहणार का गावातच? चला पटापटा, मी अजून फक्त 5-6 मिनटं मी लाईव्ह घेणार आहे, पुन्हा बंद करणार आहे. हो ताई. ताई, गावात राहायचंय का तुम्हाला? बरोबर ताई, राहावा, नक्की राहावा. छान गोष्ट आहे गावात पण. चला, शिशीवर ते उतरा खाली. शिशीवर तिघ जण आहेत, त्यांनी कमेंट करा, लाईक करा. आपल्याला स्वागत आहे लाईव्हला. अनुताई म्हणतायत, नाही, भाडे करू ठेवणार आहे ताई. शेणापासून लांब आहे ना, मग शेतात येणे होणार नाही. होत आहे मग ते तर होत आहे ना. गावामध्ये राहिलं का तरी शेतात मग लवकर येणं होत नाही. शेतापासून लांब आहे. हो का ताई? शेतापासून लांब आहे का? बरं बरं ताई. मग तुम्हाला शेतामध्येच राहावं लागतंय, कारण की मग ते शेतामध्ये असलं की आपलं ते तिथं तिथं काम करता येतं आणि उशीर लागत नाही. काय गावातून जायला उशीर पण होतो. शेतापासून लांब आहे. आम्ही पण शेतामध्येच राहायला, गावात आम्ही राहत नाहीत, शेतामध्येच राहत होतो आम्ही पण. चला पटापटा लाईक करा. लाईक करायला पैसे लागत नाहीत. लाईक करून घ्या सर्वांनी. हो ना ताई.
चला मग ताई, बाय. आवरते, जेवण करून झाले आता, भांडे घासून ठेवते. बाय बाय, गुड नाईट ताई. बरं बरं ताई, गुड नाईट. बाय ताई. मी पण लाईव्ह बंद करते आता, कारण मी पण आता लय वेळ लाईव्ह घेत नाही. चला, उद्या भेटूया ताई. बाय बाय, तुम्हाला पण गुड नाईट.